अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल ह्या कालावधीमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो. सगळ्यात आधी तर आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याकडनं महाराज गुरुचरित्राचं पारायण करतात. पण गुरुचरित्र पारायण करताना बऱ्याच काही रहस्यमय गोष्टी घडत असतात. त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्या गोष्टींवर कशी मात करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. सगळ्यात आधी गुरुचरित्र पारायण करत असताना आता एकदा झालं, दोनदा झालं ठीक आहे, पण वारंवार पारायणाला बसायचं म्हटलं तर काही काहीतरी विटाळ येतो, सुतकच येतो, मासिक धर्म येतो वारंवार बरं का. एकदा दोनदा आलं तर ते आपण समजू शकतो, पण वारंवार किंवा बाळंतीण बाई झाली तर ह्या घटना जेव्हा घडत असताना तेव्हा प्रखर पितृदोष असतो. हो, जेव्हा प्रखर पितृदोष असतो ना तेव्हा ह्या घटना घडतात. म्हणजेच आपल्याकडे जो काही निगेटिव्हिटीचा ऑरा असतो ना, जे काही नकारात्मकता, जे काही दोष, जे काही अवगुण, त्याच्यामुळे ते पारायण आपल्याला ते ते तो जो काही भाग आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही बाधा आहे ते ते पारायण आपल्याला करू देत नाही. जो काही दोष आहे ते आपल्याला आपलं पारायण करून देत नाही. म्हणून बघा ताई मला पारायण करायचं होतं पण विट विटाळ आला, सुतक आलं किंवा काही अडचणी आल्या तर कधीतरी येणं हे स्वाभाविक आहे. पण जर वारंवार किंवा सप्ताह काळ आला किंवा घरात गुरुचरित्र पारायण करू वाटलं तर असं काहीतरी घटना घडते. जर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर तो तुम्हाला प्रखर पितृदोष असावा. आता आता यातून मार्ग कसा काढावा, काय कसं काढावं ते तुम्हाला मी नंतर सांगेलच. त्याच्याबरोबर येतं ती आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा ह्याच अडचणी, एक तर पारायण करू वाटत नाही, पारायणाला ब बसलं की चलबिचल मन होतं, म्हणजे इतक्या वेगाने ते मन आपलं धावत पळत असतं इकडून तिकडं, तिकडून इकडं. पारायण काळात तर पारायण करताना मनच लागत नाही. तर याचे पण बरेच काही कारण आहेत. सगळ्यात आधी जेव्हा प्रखर पितृदोष असतो तेव्हा ते पारायण आपल्याला करू देत नाही. तर याच्यावर बघा, ज्या घरात संकल्पयुक्त सात गुरुचरित्र पारायण केले जातात तिथे कधी कशाची कमी पडत नाही. किती अडचणी, किती संकट, किती त्रास, किती दुःख असो, कितीही तुम्हाला माहिती आहे कुंडलिकेतलं भाग्य बदलायचं काम महाराज करत असतात. बऱ्याच लोकांना थोडासा सेवेचा अहंकार असतो. बऱ्याच वेळा असं पाहिलं गेलं आहे, वीस वर्ष झाले स्वामी सेवेत आहे, इतके पारायण केले, तेवढे ग्रंथ वाचले, एवढं केलं तेवढं केलं, आजही त्या लोकांना बराच त्रा त्रास होतो. कारण आपण जेव्हा अध्यात्मात येतो, जेव्हा महाराजांची सेवा करण्यासाठी येतो तेव्हा तू किती वर्षाचा आहे, तू किती दिवस झाले तू सेवा करतो, हे याच्यात महाराजांना काडीचा रस नाही. तू अगदी महिना झाला जरी तू स्वामी सेवे सेवेत आहे, पण त्या महिनाभरात तुझं मन किंवा तुझे जे काही कर्म आहे ते चांगले आहे. तू अध्यात्मात मुळात तर देवाला तुमच्याकडनं फक्त भक्तीची अपेक्षा आहे. बाकी तू कुठलं फूल वाहतो, तू किती डेकर डेकोरेशन करतो किंवा तू अजून काहीतरी जगावेगळं करतो, काहीही नाही. तुझं घर जरी छोटं आहे, तू तुझा देवघर जरी छोटा आहे, तुझी मूर्ती जरी छोटी आहे, पण तुझी भक्ती, तुझं अंतःकरण हे हे ना आभाळा एवढं असलं तर महाराज तुला लवकर पावतील.
म्हणून सांगायचं एक आहे की को-, कोणीतरी मोठी मूर्ती घेतली, कोणीतरी आता तुम्ही माझ्याकडे बघता की आता तुम्हालाही वाटतं की ताई एवढी मोठी मूर्ती आहे मला घे घ्यायची आहे. सगळ्यात आधी माझ्याकडे जे आहे ना त्याच्यात मी समाधानी आहे आणि जेव्हा वाटेल तेव्हा चांगल्या गोष्टी घडतील. कोणीतरी काहीतरी घेतंय म्हणून आपण घेण्यात अर्थ नाही, जेवढं आहे तेवढ्यातच सेवा करायची. आणि सगळ्यात मह-, महत्त्वाचं, बऱ्याच वेळा असा बघितलं जातं हे काय वय आहे का देवदेव करायचं. लोकांचं काय असतं ना, तरुणपणात भरपूर मजा हजा करता, खाता पिता हिंडता आणि मग थोडंसं उतरतं वय झालं की मग देवदेव करायला लागतं. मला एक सांगायचं आहे, देवालाही ताजंच फुल आवडतं. आपण जेवढे तरुण आहे तर आपण जेवढं तरुण आहोत तेवढ्यात लवकरात लवकर अध्यात्माला आलं तर अर्थात आपलं जे काही वृद्धापन असणार आहे, जे आपण प्रत्येकजण म्हातारं होणार आहे, तोपर्यंत कोण जगतं कोण मरतो तो भाग वेगळा, पण जोपर्यंत आपण जिवंत आहोत आणि आपण तू छोटी आहे तू मोठी आहे असं काही नाही आहे. देवाला ज्या पद्धतीने ताजं फूल आवडतं, आता एखादं फूल जर त्याला सात आठ दिवस झाले ते देवाला अर्पण केल्यावर आपल्याला पण कसं तरी वाटतं ना, त्याच पद्धतीने आहे की तुम्ही जेवढे तरुण आहात तेवढ्यातच तुम्ही देवदेव करायला लागा, अध्यात्माला या. तुम्हाला मानसिक शारीरिक शांतता अध्यात्मामुळे नक्कीच मिळेल. म्हणून बऱ्याच वेळा अशा असे येतात मग हा मग तुला काय एवढं देवदेव करायचं, आणि हा काही काही लोकांना तर फार असतं मला कशाची कमी नाही, माझं सगळं चांगलं आहे, पैसा आहे, हे ते, मग मला देवदेव करायची काय गरज आहे. आणि मग अचानक अडचणी येतात आणि मग आपल्याला सगळे तेहतीस कोटी देव आठवतात, मग कुठे काय करू आणि कोणाकडे जाऊ, कोणाकडे कुंडली दाखवू आणि कुठले उपाय करू, असं होतं. मग अशा वेळेस तुमचे दोष खूप जास्त वाढत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुचरित्र पारायण करताना खरं सांगते मी अजिबात घाबरून देत नाहीये, थोडीशी कसोटी असते बरं का आपली, खूप असते, थोडी नाही ती जरा जास्त असते. एकतर पारायण करत असताना आळस येणं, पारायण करत असताना डुकली लागणं, पारायण करत असताना शरीर जरी इथं आहे तरी मन अमेरिकेला असणं, मन सासरी असणं, मन माहेरी असणं, मन एखाद्या व्यक्तीला, व्यक्ती जो आपल्याला अजिबात आवडत नाही त्याच्याकडे जातो, ती काय खात असेल, ती काय करत असेल, ह्या गोष्टी घडतात. म्हणजे एकदा एकदम झपाट्याने आपलं मन इकडे तिकडे तिकडे फिरत असतं. पण मला एक सांगायचं आहे, हे प्रत्येकाच्या बाबतीत घडतं. कारण जेव्हा तुम्ही अध्यात्मात येता तेव्हा तुमची जी ना ईश्वरी शक्ती आहे ती खूप जास्त प्रमाणात जागृत झालेली असते आणि ती तुमच्या शरीरामध्ये ती प्रवेश करत असते. पण ती केव्हा प्रवेश करते, जेव्हा तुमची म्हणजे आपण जेव्हा अध्यात्मात येतो तेव्हा आपला ऑरा खूप वाढत असतो. मग ते नामस्मरण असो, ग्रंथपारायण असो किंवा सेवा असो, उपाय असो, काही पण असो, तेवढा आपला जेव्हा ऑरा वाढतो तेव्हा ही जी नकारात्मकता आहे ना, हे जे दोष आहे ते बाहेर बाहेर जायचं काम करतात. मग ते आपल्या तोंडाद्वारे जातं. मग आळस येणं, झोप येणं किंवा ढेकर येणं, तर हे ते बाहेर जा जात असतं. मग अशा वेळेस घाबरायचं का किंवा आता कधी कधी ताई मला ढेकरच आलं, मला आळसच आलं, मग काय करू? काहीच घाबरायचं नाही.
तुमचं काम काय आहे? सेवा करावी. गुरुचरित्र पारायण करत असताना आणि कधी कधी असं होतं ना, जे कधीच खाल्लं नाही आपण ते आपल्याला प्रचंड खाऊ वाटतं. चुकून जरी मोबाईल हातात घेतला मग कुठली तरी रेसिपी दिसेल, वडापाव खाऊ वाटेल, मसाल्याच्या भाज्याच खाऊ वाटेल, काहीतरी भलतंच खाऊ वाटेल जे कधी खाल्लं नाहीये किंवा जे कधी पाहिलं पण नाहीये, असं आपल्याला खाऊ वाटतं. मग हा सुद्धा आपले दोष असतात की ते हळूहळू बाहेर फेकायचं काम करत असतात. पण अशा वेळेस काहीही झालं, मला काही खाऊ वाटलं किंवा मला किती जांभळी आली, मला झोप आली, सुस्ती आली, आणि अर्थात गुरुचरित्र पारायण हे जेवणाच्या आधी वाचायचं असतं. स्वामीचरित्र पारायण तरी तुम्ही जेवण करून थोडा वेळ गॅप घेऊन, म्हणजे असं नाही की जेवणाच्या ताटातून उठलं आणि लगेच वाचायला बसलं, असं पण नाही बरं का. जेव्हा तुम्ही तुमचं जेवण होईल, भांडे कुंडे घरातलं आवरून अर्धा पाऊण तासाने तुम्ही वाचू शकता, पण गुरुचरित्र पारायण जेवणाच्या आधी वाचू नये. त्याचं कारणच आहे, ढेकर येणं, आळस येणं, जांभळ येणं, सुस्ती येणं, झोप येणं, अशा बऱ्याच काही घटना घडतात. आणि कधी कधी तर असं होतं ना, मला पारायण करायचं नाही, कशाला बसली यार मी पारायणाला, किती मला त्रास, हे होतं बरं का. का बसली मी, मला नाही बसायचंय, मला त्रास होतोय. कारण तुमच्या शरीरामध्ये जो काही द्वेष, जो काही बाधा आहे, जे काही शरीरामध्ये अडकलेलं आहे ना, ते बाहेर फेकतंय. मग ते तू, तू तुम्हाला ते पारायण करू देणार नाही. मग तुम्हाला असं वाटेल कधी एकापरचं वाचते आणि मी कधी मोकळी होते, किंवा कधी वाचते आणि मी कधी मोबाईल हातात घेते. अशा घटना घडतात आणि ते घडतातच. याला कुठलंच ऑप्शन नाही, याला कुठली सेवा पण नाही, याला एकच आहे. माझ्या मनात जर विचार आला ना, काय वाचते पूजा, उठ ना आता, कशाला इतकं वाचत बसली, त्या विचारांशी मी गप्पाच नाही मारणार. ये बाबा तू ये, बस, बोल, माझ्याशी बोल. माझं वाचन माझ्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये असणार आहे. प्रत्येक ग्रंथाच्या भावार्थामध्ये ते सांगितलेलं असतं की ह्या ग्रंथात काय आहे. बऱ्याच कमेंट झाले की ते भावार्थ वाचायची गरज आहे का, तर भावार्थ वाचायची काही गरज नाही, तुम्ही अध्याय वाचवा. आणि मुळात तर मराठी प्राकृत असल्यामुळे ते आपल्याला वाचायलाही सोपं आहे आणि समजायलाही सोपं आहे. बट जे नवीन लोक आहेत, ज्यांची इच्छा आहे की नाही मला भावार्थ वाचायचा आहे, तुम्ही वाचू शकता, हरकत नाही. असं नाही तुम्ही वाचलंच पाहिजे, वाचलं तर उत्तम, नाही वाचलं तरी हरकत नाही. तर त्या एक तर गुरुचरित्र अध्यायामध्ये गुरूंच्या सगळ्या लीला सांगितलेल्या आहेत, प्रत्येक अध्यायांचं सांगितलेलं आहे. तर त्या अध्यायामध्ये जेव्हा आपण त्या वाचनाकडे जातो ना, आपण असं वाटतं की त्या विश्वात आपण हरवून गेलो आहे. ते काही घडलं आहे ते माझ्या ल-, माझ्या लक्षात आहे, किंवा त्या ज्या काही गोष्टी घडल्या आहे मी त्याच्यातूनच हरवून गेली आहे. किंवा एक शिष्य म्हणून आपलं काय काम असतं, किंवा दत्तजन्म काय आहे, जो, जो गुरुचरित्र चौथा अध्याय दत्तजन्म आहे, एक दीप, दीपक नावाच्या शिष्याची कहाणी. तर प्रत्येक अध्यायामध्ये खूप काही शिकण्यासारखं असतं. तर त्याच्यात तुम्ही र-, तुम्ही रममान व्हा. निगेटिव्ह विचार आल्यावर मी माझ्या घरात कोणी आलं मला त्या व्यक्तीशी बोलायचंच नाही, तो कितीही चांगला असो, आता मला किती खाऊ घेऊन येऊ, गोड गोड बोलू, मला माहिती तो कसा, मला त्याच्याशी बोलायचंच नाही. जेव्हा मी ही ठरवेल मला किती पण जांभळ येऊ, झोप येऊ, मनात मा-, माझं मन कुठे कुठे फिरून येऊ, अख्ख्या जगभर फिरलं तरी मला त्याच्याबरोबर फिरायचं नाहीये, मला त्याच्या विचारांशी गप्पा मारायचं नाही, माझं गुरुचरित्र माझ्या समोर आहे आणि हेच माझं आयुष्य बदलणार आहे. जे तुमच्या नशिबात सुद्धा नाही ते तुमचं अध्यात्मामुळे मिळत असतं. नेहमी एक तर काय होतं ना, कधी आपण नित्यसेवा करत नाही, आपण कधी तीन अध्याय अकरा माळी करत नाही, मग कधीतरी आपण वर्षातून एकदा गुरुचरित्राचं पारायण करतो, मग अशा वेळेस त्रास होणं स्वाभाविक आहे. तुमच्यात जेव्हा दैवी शक्ती येत असते तेव्हा ही सेवा करून येतं. वर्षातून एकदा गुरुचरित्र ग्रंथ खोलायचा, वर्षातून एकदा स्वामीचरित्र सारामृत खोलायचा आणि मग ते वाचायचं, अशाने काही होत नाही. जेव्हा तुम्ही हळूहळू, आता तुम्ही, मी असं म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही खूपच वाचा आणि एकाच ठिकाणी बसून करा, नाही, पण तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तुमचा ऑरा हळूहळू वाढत जाईल, तुमची सकारात्मकता वाढत जाईल. दैवी शक्ती प्रवेश करणं म्हणजे तुम्ही काही देव होणं असं नाहीये, पण तुमचं मन साफ होणं, तुमचं शरीर शुद्धीकरण होणं, तुमचं माइंड चांगलं होणं, मनात कुठलेच निक नकारात्मक कुठल्या व्यक्तीबद्दल नाही, कुठल्या वस्तूबद्दल नाही, कुठल्या कृतीबद्दल नाही, कधीच नाही येत. मग ते हळूहळू घडतं. म्हणून गुरुचरित्र पारायण करणं ही कसोटी आहे. खूप काही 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 खाऊ वाटतं मला, खरं सांगू का, सातव्या दिवशी एकदा उद्यापन झालं आपलं तर आपण मग संध्याकाळी तुम्ही चहा, बिस्किट, खारी, बटर, पिझ्झा, बर्गर सगळं तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात काय, फक्त सा सात दिवस म्हणजे साडेसहा दिवस तुम्हाला पाळायचे आहे. आणि प्लीज कमेंट्स करू नका, हे खाऊ का ते खाऊ का. एकादशी आली आहे, साबुदाणा आणि खिचडी, साबुदाणा आणि शेंगदाणे तुम्ही खाऊ शकता, काहीच नाहीये, काही नियम नाही. चामडाची वस्तू घालायची नाही, काळं घालून पारायण करायचं नाही आहे. आता जर तुम्हाला के केंद्रात बसायचं असेल तर काही ठिकाणी अगदी सहा ते आठला आठच्या दरम्यानच पारायण होणार आहे उन्हामुळे. यागामध्ये भाग घ्या, जेवढं पारायण करता येईल तेवढं पारायण करण्याचा प्रय प्रयत्न करा. म्हणजे आपण जे काही स्वामीचरित्र आहे याग आहे ते गुरुचरित्र पारायण अगदी केंद्रात जाणं शक्यच होत नाही. आता बऱ्याच वेळा कमेंट्स आले की ताई आमचं गाव सोडून आम्हाला के केंद्रात जावं लागतं, तर तुम्ही पारायण करण्यासाठीच तुम्ही केंद्रात जाणार आहात, हरकत नाही, तुम्ही तिकडे जाऊन पण पारायण करू शकता. अगदी ज्यांना नाही शक्य होत त्यांनी घरातही पारायण करू शकता. पारायण करणं लई मोठी शक्ती येते आपल्यामध्ये आणि आपल्याला तेव्हा कळतं की वरतून सुंदर असलेली माझं शरीर, खूप क्रीमा लावते, एकदम छान छान मी अशी गोरी परपरीत आहे, पण आतून माझ्या शरीरामध्ये, माझ्या आत्म्यामध्ये, माझ्या ऑरामध्ये किती दोष आहे. आणि हे गुरुचरित्र ते सगळे दोष किंवा आपण जे काही सेवा करत असतो ते सगळे दोष बाहेर काढायचं काम करत असतात. म्हणून तू आतून किती सुंदर आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तू बा तू बाहेरून किती गोरी आहे, किती काय काय लावते काही महत्त्वाचं नाही. आपल्याला अध्यात्मामुळे आपलं मन, आपला मेंदू शांत स्वच्छ करायचा आहे. जी काही घाण आहे ती येणारच आहे. आणि आता तो काळ असतो की गुरुचरित्र ग्रंथ पारायण करत असताना ह्या गोष्टी घडतातच, पण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ते आपल्याला जर बाहेर काढायचं असेल तर ग्रंथाकडे, वाचनाकडेच लक्ष द्यावं. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.